नमस्कार, माझे नाव अवनी कल्पेश दंडगे. मी प्रथम गटातली स्पर्धक आहे. माझा पहिला श्लोक राम आणि लक्ष्मणमध्ये संवाद. अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. याचा अर्थ, लक्ष्मण म्हणाला रामाला, ही सोन्याची लंका खूप चांगली आहे, आपण इथेच राहूया. तेव्हा प्रभू श्री राम म्हणाले, जरी ही सोन्याची लंका असेल तरी पण आपला जन्म कुठे झालाय तेच मातृभूमी आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आणि माझा दुसरा श्लोक, आरोप्यते शिलाशैले यज्ञेन महता यतः पालन्ते तु क्षणेनाद्य तथात्मा गुणदोषः. याचा अर्थ, आपल्याकडं खूप मोठा दगड असो, तो आपल्याला पर्वतावर न्यायचा असला तर त्याला खूप कष्ट लागणार, तरी पण तोच दगड आपल्याला खाली आणायचा असला तर तो एका क्षणात पोचू शकतो. तर पण चांगले गुण घ्यायसाठी आपल्याला खूप कष्ट लागणार, तर पण वाईट गुण आपल्याला लगेच आत्मसात होतात. धन्यवाद.